विश्वनेते पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून देशातील आदिवासी बांधव विकासाच्या मुख्य प्रवाहात येत आहे. आदिवासी समाजाच्या उज्ज्वल भविष्याकरिता हक्काचे घर, शिक्षण आणि रोजगार मिळवून देण्यासाठी प्राधान्य देणार असल्याचे प्रतिपादन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी केले. जागतिक आदिवासी दिनानिमित्त रहीमपूर येथे भव्य मिरवणूक व आदिवासी एकात्मता मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. भगवान वीर एकलव्य, बिरसा मुंडा आणि इतर महामानवांच्या प्रतिमांना वंदन करून मिरवणुकीला सुरुवात झाली. हजारो आदिवासी बांधव, माता भगिनी आणि युवक युवतींच्या उत्साही सहभागामुळे संपूर्ण परिसर जल्लोषमय झाला. जागतिक आदिवासी दिनानिमित्त रहीमपूर, तालुका संगमनेर येथे आयोजित कार्यक्रमात आमदार अमोल खताळ, ॲट बापूसाहेब गुळवे, मारुती मेंगाळ, शांताराम शिंदे, सविताताई शिंदे, गणपतराव शिंदे, सरुनाथ उंबरकर, आशिष शेळके, विनोद सूर्यवंशी, अनिल बेरडे, माऊली वरपे, अरुण शिंदे, सचिन शिंदे, पप्पू गाडे आदी मान्यवर तसेच ग्रामस्थ व आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आदिवासी साम्राज्य ग्रुपच्या वतीने भव्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा भव्य नागरी सत्कारही करण्यात आला. सत्कार स्वीकारून डॉक्टर विखे पाटील यांनी आयोजकांचे मनपूर्वक आभार मानले. या कार्यक्रमात बोलताना डॉक्टर सुजय विखे पाटील म्हणाले, आदिवासी समाज हा आपल्या संस्कृतीचा अभिमान आहे, परंतु अनेक दशकं हा समाज विकासाच्या प्रवाहापासून वंचित राहिला. अजूनही सव्वीस गावांतील आदिवासी बांधव अतिक्रमणात व असुरक्षित ठिकाणी राहतात. पुढील एक वर्षात प्रत्येक गावात शिबिरे घेऊन त्यांना हक्काचे घरकुल, दर्जेदार शिक्षण आणि सरकारी योजना मिळवून देण्यासाठी मी स्वतः कटिबद्ध असल्याचे त्यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, आपल्या युवकांनी शिक्षण, नोकरी व व्यवसायाच्या माध्यमातून प्रगती करावी हा माझा संकल्प आहे. पुढील पंचवीस वर्षात अहिल्यानगर जिल्ह्याचा कलेक्टर एखादा आदिवासी युवक होईल, यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करायचे आहेत. गरीब जनतेचा आशीर्वाद हीच आमची खरी ताकद आहे आणि त्या आशीर्वादाच्या जोरावरच आपण आदिवासी समाजाच्या विकासाचे स्वप्न पूर्ण करू, अशी ग्वाही दिली. कार्यक्रमादरम्यान डॉक्टर विखे पाटील यांनी आदिवासी युवकांना थेट आवाहन केले, तुम्ही माझ्याकडे नोकरीसाठी अर्ज करा. मी माझ्या घरातूनच सुरुवात करून तुम्हाला रोजगार देण्याचा प्रयत्न करीन. आपल्या समाजातील एकही कुटुंब बेघर राहणार नाही, याची जबाबदारी मी वैयक्तिकरित्या घेतो. यावेळी आमदार अमोल खताळ म्हणाले, नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात आणले. आदिवासी बांधवांना सन्मान देण्याचे कार्य विखे परिवार करत असताना आपले महायुती सरकारही आदिवासी समाजाच्या पाठी.